का कैदी बाहेर? वट्ट्यावर सोडणं धोकादायक आहे तुम्हाला. तुम्ही लय लांबला पळाले, पळतात गार्डनमध्ये. आता वरी काय तिथं ते पाय पुसायचंय हाय का? आता हिला खिडकीत जायचंय वरी. गेली तर मागचं देखरेख करत बसेल जाऊन. सुबा, ऐ सुबड्या, काय बघते रे तिकडं? बापरे, काय दिसतंय तिथून? हा, काय काय दिसतंय? बस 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 बस, बघ झाड दिसतंय. हा, मस्त दिसतंय ना इकडनं? आहे का हे? ह्याचं कसं आहे? टिंग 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 टिंग. बघू इकडे आहे का? कसं देखरेख करायला पाहिजे हिला. शिडीच्या वरच्या खिडकीत चढली आहे, तिथून चाललंय बघायचं काम. काय दिसतंय तिथून? <laughs> उतरायला चान्स नाही, लय मोठे खाली. ये इकडं, चल बाबा, ये ये इकडे. हे कुठे गेलं? ते गेलं खाली. बघा रंगबेरंगी पक्षी बघा झाडावर दिसतात का? आ दिसते सुभू? चल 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 खाली चल. ते बघ टप्प्या खाली गेला, ते जाऊन बसलं तिथं राहिंदर. कडी लावली मी खालून, आहे का?
<laughs> ते बी गेले त्याच्या जोडीला. आहे का चंगू मंगू. पट्ट्यावर सोडले की डायरेक्ट गार्डनमध्ये पडला ते, आटोक्यात येत नाही. म्हणून दार खोलून बाहेर सोडायचंच बंद केले. त्याशी लय हैराण केले मला. खेळा इथंच हा, शिडीवरच खेळा, तुम्हाला बाहेर सोडतच नाही बाबा. <laughs> लय चुनचुनी डोळे मोठे करून. हा काय येते का कडी खोलाला? येते नाही येणार. सस ऐ सस कसं बघलं डोळे मोठे मोठे करून.
उत्तरा के सौभाग्य है कि उसका विवाह राजकुमार अभिमन्यु से हो रहा है। इंद्रप्रस्थ के सिंहासन पर जब उत्तरा का पुत्र सम्राट बनकर राज करेगा, तब उससे पांच पांच चाचाओं का दर्शन प्राप्त होगा।
काय काय कसं करा ह्यांना. टप्या अय टप्पू शेठ, ए टपड काय करते रे? सुबा
यादव श्रेष्ठ
ए सुबड्या
कि उत्तरा के गर्भ से समग्र भारतवर्ष का चक्रवर्ती सम्राट जन्म लेगा।
सुबडू ए सुबू.
अभिमन्यु युग परिवर्तन का कारण बनेगा और उसका पुत्र युग परिवर्तन का प्रथम चरण उठाएगा।
बसताना बसवलं तिथं शिडीवर.